नमस्कार मंडळी, आपल्या योगेश का फंडा या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 2 जून ते 8 जून ह्या 7 दिवसांचे साप्ताहिक राशिभविष्य. मेष रास, आठवड्याच्या सुरुवातीस आपणास रोजगार व कारकीर्द, व्यवसाय ह्यात प्रगती करण्याची चांगली संधी मिळणार आहे. आपण जर वेळेचे व ऊर्जेचे नियोजन करण्यात यशस्वी झालात तर आपणास अपेक्षित यश प्राप्ती होईल. मित्रांच्या मदतीने आपली स्थगित झालेली कामे पूर्णत्वास नेण्यात यशस्वी व्हाल. आपण जर राजकारणात असाल तर ह्या आठवड्याच्या अखेरीपर्यंत एखाद्या मोठ्या जबाबदारीची किंवा पदप्राप्तीची संभावना आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यापाऱ्यांना निव्वळ अपेक्षित लाभ प्राप्त होणार नसून व्यवसाय वृद्धीसाठी संधीसुद्धा नवनवीन उपलब्ध होतील. या दरम्यान नोकरी करणाऱ्यांना मात्र प्राप्तीचे अतिरिक्त स्रोत उपलब्ध होणार आहेत, ज्याचा तुम्ही योग्य विनियोग करून घ्या. परीक्षा स्पर्धेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळणार आहे. प्रेमसंबंध प्रगल्भ होतील. दाम्पत्य जीवन आनंदमय असेल. कुटुंबियांसह खेळीमेळीच्या वातावरणात वेळ घालवण्याची संधी या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. प्रकृती सामान्य राहील. मेष राशीच्या जातकांना या आठवड्यात अचानक धनलाभाची देखील शक्यता आहे. या सप्ताहात बाहेर कुठे फिरायला जाण्यास मिळाल्यास नक्की संधीचा उपयोग करून घ्याल. ऑफिसमध्ये मात्र जास्त काम असल्यामुळे मनासारखी सुट्टी घालवता येणार नाही. तसेच जेवढे ठरवलेले सुट्टीचे दिवस होते तेवढे मिळतीलच असं नाही, त्यामुळे त्याचं योग्य नियोजन करा. त्यामुळे मुले नाराज होण्याची शक्यता आहे. नोकरदारांना आणि व्यावसायिकांना हा सप्ताह चांगला जाणार आहे. अचानक धनलाभाची शक्यता ह्या आठवड्यात आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला जरूर घ्यावा. विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. सोशल मीडियावर जास्त व्यस्त असू नये. अविवाहित तरुणांचे विवाह या आठवड्यात ठरण्याची शक्यता आहे. वृषभ रास, आठवड्याच्या सुरुवातीलाच घरातील व बाहेरील अशा दोन्ही ठिकाणी लहान सहान गोष्टींकडे दुर्लक्ष करणे तुमच्या हिताचे ठरेल. कार्यक्षेत्री आपले विरोधक आपल्या ध्येयांपासून विचलित करण्याचा प्रयत्न आपल्याला करू शकतात. या आठवड्यात आपणास इच्छेने किंवा अनिच्छेने दूरवरचे किंवा छोटे प्रवास करावे लागू शकतात. आठवड्याच्या मध्यास घर दुरुस्तीसाठी अपेक्षेहून जास्त खर्च करावा लागल्याने आपले अंदाजपत्रक थोडे कोलमडू शकते. आठवड्याच्या पूर्वार्धापेक्षा उत्तरार्धात आपणास थोडे जास्त सावध राहावे लागणार आहे. हा आठवडा प्रणयी जीवनासाठी काहीसा कठीण असू शकतो. आठवड्याच्या पूर्वार्धात आपणास आपल्या कार्यक्षेत्री एखादी चांगली बातमी ऐकिवात येऊ शकते. हा आठवडा विद्यार्थ्यांना खूप मोठा लाभ मिळवून देणार आहे. हा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने खूपच चांगला असून वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळणार आहे. या सप्ताहात शेअर बाजार, वायदे बाजार, तेजी मंदी, इम्पोर्ट एक्सपोर्टमधील व्यक्तींना धनलाभ संभवतात. आर्थिक प्राप्ती तसेच मोठे सौदे होऊ शकतात. छोट्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्यांना प्रवास करावा लागू शकतो. सप्ताहाच्या मध्यावधीमध्ये घरातील व्यक्तींशी काही वैचारिक मतभेद होऊ शकतात.
मनस्थितीमध्ये बिघाड होऊन त्यामुळे आपले मानसिक संतुलन बिघडणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. शांतपणे विचार करून निर्णय घ्या. मन एकाग्र ठेवा. आपण स्वतः सकारात्मक विचाराने राहा. कुठल्याही प्रकारचे टेन्शन, ताण घेऊ नका. अर्थातच आपले मनोबल चांगले ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करालच आणि त्यात यशस्वी व्हाल. सगळे विचारपूर्वक कार्य पूर्ण कराल. पूर्ण मेहनतीचे पूर्ण फळ आपणास ह्या आठवड्यात मिळणार आहे. मिथुन रास. या आठवड्यात कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी आपणास अतिरिक्त परिश्रम व प्रयत्न करावे लागणार आहेत. तेव्हा मिथुन राशीच्या जातकांनी याचे पूर्ण लक्ष ठेवावे. या दरम्यान आपल्या प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी. आपणास ऋतुजन्य किंवा जुनाट आजार होण्याची संभावना आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नावडत्या जागी बदली किंवा जबाबदारी मिळाल्याने त्यांचे मन काहीसे खिन्न होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यावसायिक कारणांमुळे दूरवरचे किंवा जवळचे प्रवास संभवतात. या दरम्यान कुटुंबियांचे व मित्रांचे पूर्ण सहकार्य आपणास मिळणार आहे. आपण जरी आधीपासूनच एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात असाल तर कुटुंबीय आपल्या प्रेमानंतर विवाहाचे शिक्कामोर्तब करू शकतात. आठवड्याच्या अखेरीस मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी ऐकिवात येऊ शकते व त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. प्रकृतीच्या दृष्टीने आपणास आपल्या आहारावर व दिनचर्येवर नियंत्रण ठेवावे लागेल. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आर्थिक लाभ संभवतात. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काही राजकारणाला तोंड द्यावे लागणार आहे. त्याची तयारी आत्तापासूनच करा. आर्थिक गोष्टीमध्ये खूप लक्ष देऊन काम करावयास आवश्यक आहे. आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापन व्यवस्थित असावयास हवे. आर्थिक नियोजन नीट करा तरच आपणास आर्थिक लाभ होतील. कुठल्याही गुंतवणुकीमध्ये विचारपूर्वकच गुंतवणूक करणे आवश्यक आहे. फक्त फायदा बघून गुंतवणूक करू नका, तर सुरक्षिततेलाही महत्त्व द्या. आपल्या घरासंबंधी तसेच मालमत्तेसंबंधी प्रश्न समोर येण्याची शक्यता आहे, पण त्यात आपण पूर्ण विचार करून मार्ग काढाल. विद्यार्थ्यांना नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. प्रेमिकांना चांगले दिवस आहेत. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरी मिळू शकते. कर्क रास. या आठवड्यात व्यापारात काही आव्हानांना कर्क राशीच्या जातकांना सामोरं जावं लागू शकतं. बाजारात अडकलेला पैसा आपल्या चिंतेस कारणीभूत ठरेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या कार्यक्षेत्री काही समस्या व अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. प्राप्तीच्या मानाने खर्च वाढणार आहेत. आपल्या प्रकृतीची सुद्धा योग्य ती काळजी घ्या. वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. त्या आठवड्यात आजारपण, विजेचा शॉक, एखादी दुखापत होण्याची शक्यता आहे, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. एखादा जुनाट आजार पुन्हा डोकं वर काढू शकतो. प्रणयी जीवनात सावध राहून वाटचाल करावी. आपल्या प्रेमिकेच्या भावना दुर्लक्षित करू नका. आपल्या प्रेमाचा अतिरेकही करू नका, अन्यथा अनेक प्रकारच्या समस्यांना स्वतःहून सामोरं जाण्याची वेळ तुमच्यावर येऊ शकते. मुलांशी संबंधित एखादी गोष्ट आपल्या चिंतेचे प्रमुख कारण होऊ शकते. असे असले तरी कठीण प्रसंगी वैवाहिक जोडीदार आपल्या पाठीशी सावलीप्रमाणे उभा राहील. कर्क राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात कुठल्याही गोष्टीचा ताण घेऊ नका.
सरकारी नोकरी करणाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना इच्छित जागी बदली होण्याची शक्यता आहे. आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सातत्याने काम कराल, पण आपणास खूपच काम ह्या आठवड्यात असणार आहे. कामाचा ताण येऊ देऊ नका. कामामध्ये अडचणी येण्याची संभावना आहे. आपण आपल्या कुशलतेने अडचणी दूर कराल. वैवाहिक आयुष्यामध्ये विनाकारण ताण येण्याची शक्यता आहे. वादविवादाची शक्यता आहे. वादविवाद टोकाला जाऊ देऊ नका. सप्ताहाच्या मध्यामध्ये सर्व वातावरण चांगले होणार आहे. मुलांच्या प्रगतीमुळे आनंदी वातावरण तयार होईल. व्यापार व्यवसायात नवे करार होणार आहेत. जे कोणी पहिल्यांदाच हा व्हिडिओ आमच्या चॅनेलवर बघत आहेत त्यांना विनंती आहे की कृपया आमचे चॅनेल सबस्क्राईब करा आणि जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. सिंहरास. या आठवड्यात कोणत्याही कार्यात मोठे यश प्राप्त होण्यासाठी आपणास अतिरिक्त श्रम व प्रयत्न करावे लागतील. कार्यक्षेत्री काम करताना सिंह राशीच्या जातकांनी गुप्त शत्रूंपासून सावध राहिलेले चांगले. आठवड्याच्या मध्यास आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी आपला वाद संभवतो. कौटुंबिक समस्यांचे निराकरण करताना कोणत्याही स्वरूपातील मतभेदांना मनभेदात परिवर्तन होऊ देऊ नका. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यावसायिक कारणांसाठी केलेले प्रवास सुखद व लाभदायक होतील. ह्या प्रवासामुळे भविष्यात लाभदायी योजना सुरू होऊ शकतात. त्यासाठी योग्यता संधी मिळतील. या आठवड्यात प्रेमिकेचा एखादा गैरसमज होऊ शकतो, जो दूर करण्यासाठी वाद न घालता संवाद साधणं गरजेचं आहे. अन्यथा आपल्या संबंधात दुरावा निर्माण होईल. कदाचित नाते कायमचे तुटणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. दाम्पत्य जीवन सुखद होण्यासाठी वैवाहिक जोडीदाराच्या भावना दुर्लक्षित करू नका. सिंह राशीच्या जातकांना प्रयत्नांना या आठवड्यात अपेक्षित यश मिळणार आहे. आपल्या दैनंदिन जीवनावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. खाणेपिणे यामध्ये लक्ष द्या. कोणत्याही प्रकारचे अनियमित जेवण करू नका. प्रकृती स्वास्थ्याकडे विशेष लक्ष द्या. नोकरी व्यवसायामध्ये लक्ष देणे आवश्यक आहे. कुटुंबातील वातावरण सिंह राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात चांगले असणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये मधुरता येईल. आपले लक्ष आपल्या कार्यक्षेत्रावर केंद्रित करून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटच्या लोकांना सुद्धा हा कालावधी चांगला असेल. विद्यार्थ्यांनी आळस टाकून अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावे. विद्यार्थ्यांना या आठवड्यात अपेक्षित यश मिळणार आहे. कन्या रास. कुटुंबाशी किंवा व्यवसायाशी संबंधित कोणताही निर्णय भावनेच्या भरात कन्या राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात न घेतलेला बरा. आठवड्याच्या मध्यास कामानिमित्त एखादा दूरवरचा किंवा जवळचा प्रवास संभवतो. प्रवासाच्या दरम्यान आपल्या प्रकृतीची व सामानाची योग्य ती काळजी घ्या. या दरम्यान पैतृक संपत्तीशी संबंधित वादविवादामुळे नातेवाईकांशी भांडणतंटा होऊ शकतो. डोक्यावर बर्फ व तोंडात साखर ठेवल्यास आपला व सगळ्यांचा लाभ होईल. हा आठवडा व्यापाऱ्यांसाठी काहीसा आव्हानात्मक असेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कर्तव्यपूर्तीसाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. प्राप्तीच्या मानाने खर्च अधिक होणार आहेत, तेव्हा योग्य ते नियोजन करा. सुखसोयींशी संबंधित वस्तूंवर प्रमाणापेक्षा जास्त खर्च झाल्याने मन काहीसे खिन्न होईल. प्रणयी जीवनात आपल्या प्रेमिकेशी एकनिष्ठ राहून कोणतेही पाऊल विचारपूर्वक उचललेले कन्या राशीच्या जातकांना चांगले राहील. अन्यथा आपणास समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वैवाहिक जोडीदाराची प्रकृती व मुलांच्या भवितव्यासंबंधी थोडे चिंतित व्हाल. कन्या राशीच्या जातकांच्या आयुष्यात या आठवड्यात आश्चर्यकारक घटना घडणार आहेत. आपणास ह्या सप्ताहामध्ये आपली प्रगती करण्यासाठी अनेक संधी प्राप्त होईल. त्याचा योग्य तो उपयोग करून घ्या. या संधीचा आपण फायदा करून घेतल्यास भविष्यकाळ उत्तम राहील. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती देखील सुधारेल. कोणत्याही प्रकारे चांगली संधी हातातून जाऊ देऊ नका. कुटुंबातील वातावरण अतिशय चांगले असणार आहे. सप्ताहाच्या मध्यात काही आश्चर्यकारक घटना घडतील. खूप काम असल्यामुळे आपल्याला थकवा येऊ शकतो. प्रकृतीची योग्य ती काळजी घ्या. आपल्या संवाद शैलीमध्ये या आठवड्यात सुधारणा होणार आहे. तूळ रास, आपण आपल्या ध्येयापासून दूर होण्याचा प्रयत्न करू शकता. आठवड्याच्या सुरुवातीस घरगुती गरजांशी संबंधित वस्तूंची खरेदी किंवा दुरुस्ती इत्यादी संबंधी अपेक्षेहून अधिक खर्च होऊ शकतो, तेव्हा आपण त्याचे योग्य ते नियोजन करा. या दरम्यान कठोर परिश्रम करूनच आवश्यक धनप्राप्ती संभवते. व्यापाऱ्यांना बाजारातील थकबाकी मिळवण्यास अडचणींचा सामना करावा लागेल. या दरम्यान आर्थिक देवाणघेवाण करताना सावध राहावे. आठवड्याच्या मध्यास विद्यार्थ्यांना अभ्यासाचा कंटाळा येऊ शकतो. युवकांचा बहुतांश वेळ मौजमजा करण्यात जाईल. आठवड्याच्या उत्तरार्धात नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनात मोठा बदल संभवतो. नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. जमीन, घर यांच्या खरेदी विक्रीचा फायदा किंवा योजना या आठवड्यात कार्यान्वित होतील. प्रेमसंबंध प्रगल्भ होतील. प्रेमिकेबरोबर प्रेम व सामंजस्य वाढेल. दाम्पत्य जीवन सुखदायक होईल. तूळ राशीच्या जातकांना त्यांनी केलेल्या कर्माचे ह्या आठवड्यात अपेक्षेपेक्षा अधिक चांगले लाभ मिळणार आहेत. या सप्ताहामध्ये आपण आपल्या व्यापार व्यवसायातील महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात यशस्वी होणार आहात. भागीदारीच्या व्यवसायामध्ये भागीदाराबरोबर छोट्या मोठ्या कारणाने वादावादी संभवते. काही अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. जे व्यावसायिक इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये आहेत त्यांना परदेशातून मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही शत्रूंशी जास्त नादी लागू नका. मानहानीचे प्रसंग येण्याची शक्यता आहे. जर आपण कोणत्याही कामासाठी बाहेर प्रवास करणार असाल तर कामामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त चांगले फायदे मिळणार आहेत. वृश्चिक रास, या आठवड्यात आपणास आळस व अभिमान दूर ठेवावा लागेल, अन्यथा हाती घेतलेली सुवर्णसंधी हातातून निसटताना दिसेल. कार्यात विशेष यशस्वी होण्यासाठी आपणास आपल्या ऊर्जेचे वेळेचे योग्य नियोजन करावं लागेल. निश्चित केलेले उद्दिष्ट साध्य करण्यात आपली प्रकृती आड येणार नाही याची योग्य ती काळजी घ्या, म्हणजेच आरोग्याची काळजी घ्या. आठवड्याच्या मध्यास व्यापाऱ्यांना चढउतारांना सामोरं जावं लागू शकतं. स्पर्धा परीक्षेत अपेक्षित यशप्राप्तीसाठी विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम घ्यावे लागतील. आठवड्याच्या उत्तरार्धात एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीची झालेली ओळख भविष्यात मोठ्या लाभास कारणीभूत ठरेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची त्यांच्या मनाप्रमाणे पदोन्नती किंवा बदली होऊ शकते. वैवाहिक जोडीदाराच्या एखाद्या सिद्धीने कौटुंबिक वातावरणात आनंद निर्माण होईल. प्रेमसंबंध प्रगल्भ होतील. प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षण घालवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जोडीदाराशी असलेले प्रेम व सामंजस्य टिकून राहील. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सहजतेने यश मिळणार आहे. मात्र प्रयत्न करत राहा. प्रयत्नात कुठेही कसूर करू नका. घरातील वातावरण उत्तम राहणार आहे. घरातून आपल्याला काही सुखद अनुभव येण्याची शक्यता आहे. विचारपूर्वक केलेल्या कार्यामध्ये सहजतेने यशप्राप्ती होईल. सर्व कार्य सहजतेने पूर्ण व्हायला लागतील. आपल्यामध्ये आत्मविश्वास भरपूर असणार आहे. नोकरीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना नोकरीमध्ये काही अडचणींचा सामना करावा लागणार आहे, पण आपण ह्याच काळात स्वतःला सिद्ध करून तुमची काय आहे हे समोरच्याला दाखवून देण्यात यशस्वी व्हाल. घरामध्ये मोठी खरेदी होऊ शकते. स्वतःचा व्यापार व्यवसायासाठी खूप धावपळ करावी लागणार आहे. धनुरास. या आठवड्याच्या सुरुवातीस धनुराशीच्या जातकांनी महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी त्यांची भरपूर धावपळ होणार आहे. या दरम्यान आपण आपले मित्र किंवा प्रतिष्ठित व्यक्तींच्या मदतीने अनेक दिवसांपासून स्थगित झालेली कामे पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्या ज्या व्यक्ती एखाद्या चांगल्या संधीच्या प्रतीक्षेत होते त्यांची मनोकामना ह्या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. कारकिर्दीत व व्यवसायात प्रगती करण्यासाठी एखाद्या मित्राची मोठी भूमिका असू शकते. आपणास जर एखाद्या व्यक्तीसमोर आपले प्रेम व्यक्त करायचे असेल तर त्यात आपण यशस्वी व्हाल. तसेच जे पूर्वीपासून प्रेमात आहेत त्यांच्यातील सामंजस्य वाढणार आहे. प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षण घालवण्याची संधी मिळेल. धनुराशीचे जातक कुटुंबियांसह एखादी सहलीला देखील या आठवड्यात जाऊ शकतात. प्रकृती सामान्यच राहील. धनुराशीच्या घटकांचे या आठवड्यात महत्त्वाचे प्रश्न सुटणार आहेत. तेव्हा परमेश्वरावर सुद्धा विश्वास ठेवा आणि आपले कर्म करीत राहा. आपणास ह्या सप्ताहामध्ये आईवडिलांचे सहकार्य मिळणार आहे. या कालावधीत आपण आपली चांगली बचत करू शकता. या बचतीचा आपणास भविष्यामध्ये खूप फायदा होणार आहे. कुठल्याही परिस्थितीत भाग्याच्या भरवशावर बसून राहू नका. आपले काम दुपटीने वाढवा. कुटुंबातील काही महत्त्वाच्या प्रश्नांना मार्ग मिळत नव्हते, ते मार्ग आपल्या मुलांमुळे या आठवड्यात मिळणार आहेत. घरातील वातावरण चांगले राहील. महत्त्वाचे प्रश्न सुटतील. विद्यार्थ्यांचे अभ्यासात विशेष लक्ष राहील.
मकर रास. या आठवड्यात मकर राशीच्या जातकांना आपली प्रकृती व त्या संबंधित गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. विवादाच्या मागे जमीन, घर, संपत्ती कारणीभूत असेल तर कोर्ट कचेरी करण्याऐवजी सामंजस्याने निराकरण करणे हिताचे ठरेल. कार्यक्षेत्री वरिष्ठांचे व कनिष्ठांचे अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. मात्र घाबरून जाऊ नका, परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, तो नक्कीच यातून काहीतरी योग्य मार्ग काढेल. व्यापाऱ्यांना आर्थिक देवाणघेवाण करताना सावध राहावे लागेल. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मदतीने आपण निव्वळ कौटुंबिकच नव्हे तर कार्यक्षेत्राशी संबंधित समस्येचे निराकरण करण्यात देखील यशस्वी व्हाल. या दरम्यान मुलांशी संबंधित एखादी सिद्धी आपल्या आनंदास व सन्मानास कारणीभूत होईल. प्रेमसंबंध दृढ होणार आहेत. कदाचित आपल्या प्रेमसंबंधांचा स्वीकार करून कुटुंबीय आपल्या विवाहास होकार देतील. वैवाहिक जोडीदारासह एखादी धार्मिक यात्रा संभवते. आहारावर व आपल्या दिनचर्येवर विशेष लक्ष ठेवा. मकर राशीचे जातक ह्या आठवड्यात आपल्या कार्यक्षेत्रात पुढे पुढेच जाणार आहेत. आपणास वडिलांचे सहकार्य मिळेल. आपल्या जीवनामध्ये आपणास सकारात्मक विचारांना प्राधान्य द्यावे लागेल. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये काम करणाऱ्यांना नवीन गुंतवणूक करताना पूर्ण अभ्यास करूनच गुंतवणूक करावी. आपली दूरदृष्टी, विचार व कुशल योजनांमुळे आपण आपल्या कार्यक्षेत्रात पुढे जात राहाल. आपणास नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर आपण तो बदल या आठवड्यात करू शकता. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मात्र आपली जबाबदारी वाढणार आहे. आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये नूतनीकरण करण्याचा विचार कराल. व्यापार व्यवसायात गुंतवणूक वाढवावी लागणार आहे. त्याचे योग्य ते परिणाम भविष्यकाळात तुम्हाला प्राप्त होतील. कुंभरास. या आठवड्यात आपणास ऋण, रोग व शत्रू या तिघांचाही त्रास होणार आहे. त्यामुळे आपले अंदाजपत्र बिघडून आपल्यावर उसने पैसे घेण्याची पाळी येऊ देऊ नका. योग्य ते आर्थिक नियोजन करा. ह्या आठवड्यात आपणास आपल्या पाठीमागे आपल्या योजना स्थगित करण्याच्या प्रयत्नात असलेल्या लोकांपासून सावध राहावे लागेल. या आठवड्यात कोणत्याही करारपत्रावर किंवा योजनेशी संबंधित कागदपत्रावर विचारपूर्वक स्वाक्षरी करावी, अन्यथा आपणास नंतर काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आपण जर आपला व्यवसाय प्रगतीपथावर नेण्याचा विचार करत असाल तर एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीचा किंवा शुभचिंतकांचा सल्ला घेणे आपल्याला हितकारक ठरेल. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात धार्मिक यात्रा घडणार आहेत. व्यापार व्यवसायांमध्ये आपण ध्येयाने व समजदारीने घेतलेले निर्णय आपल्याला यश मिळवून देतील. जर आपण नवीन व्यवसाय किंवा परदेशात गुंतवणूक करायचे ठरवले असेल तरी आपणास चांगलेच यश मिळणार आहे. आपण आपल्या स्वतःच्या कार्यकुशलतेमुळे आपला स्वतःचा विकास होणार आहे. आपण आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या तऱ्हेने पूर्ण कराल. बहीण भावांमधील वाद संपवून त्यांच्याशी चांगले संबंध निर्माण होतील. कुटुंबियांसमवेत आपण धार्मिक यात्रा करण्याचा विचार कराल, त्यामध्ये आपणास आनंद प्राप्त होईल. व्यवसायासंबंधी नवीन नियोजन आपल्याला चांगल्या स्तरावर नेऊन ठेवणार आहे.
रास. आठवडा कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी मीन राशीच्या जातकांनी आपणास एखाद्या शुभचिंतकाचा सल्ला घ्यावा लागला तरी चालेल, तो जरूर घ्यावा. स्वकीयांच्या व्यवसायात सुद्धा आपणास सावध राहून वाटचाल करावी लागेल, अन्यथा आपणास समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. या आठवड्यात आपणास आपल्या व्यवसायात खूप चढउतार होताना दिसतील. अर्थात हा व्यवसायाचाच एक भाग असल्याने जास्त काळजीचे कारण नाही, कारण येणाऱ्या काळात परिस्थिती पुन्हा आपल्या नियंत्रणात येईल. विवाद प्रेमसंबंधांशी संबंधित असो किंवा आपल्या वैवाहिक जीवनाशी संबंधित असो, त्याचे निराकरण करताना विवादाऐवजी संवादाचा आश्रय घ्यावा, अन्यथा होऊ घातलेली कामेसुद्धा बिघडू शकतात. अशावेळी आपल्या आनंदात मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींपासून आपण लांब राहिलेले बरे. आठवड्याच्या अखेरीस एखाद्या मंगल कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. मीन राशीचे जे जातक पती किंवा पत्नी असतील त्यांच्या आयुष्यात या आठवड्यात भावनात्मक वळण येणार आहे. एकमेकांना खूपच समजून घेणार आहात. जीवनामध्ये आनंद प्राप्त होणार आहे. आपल्या स्वतःच्या कार्यक्षमतेमुळे आणि कष्टामुळे आपल्याला नवीन संधी मिळणार आहेत. नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये सातत्याने काम केल्याचे फळ, चांगले असे फळ या आठवड्यात मिळणार आहे. आपले काम नीटनेटके केल्यामुळे कामांमध्ये आपले कौतुक होणार आहे. व्यापार व्यावसायिकांना नवीन संधी प्राप्त करण्यासाठी व व्यवसायाच्या वृद्धीसाठी नवीन मार्ग सापडतील. त्यातून होणारा फायदा आपणास प्रगतीपथाकडे नेऊन ठेवेल. व्यापार वृद्धी करण्यासाठी आपण जास्त मेहनत या आठवड्यात घेणे गरजेचे आहे. हे होते मेष ते मीन ह्या 12 राशींचे साप्ताहिक राशिभविष्य दिनांक 2 जून ते 8 जून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे पहिल्यांदाच आमच्या चॅनेलवर हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी चॅनेल जरूर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला मात्र अजिबात कंजूशी करू नका. धन्यवाद.